हे आहे कास पठार. या कास पठारावर कधी यायला हवं, याचं नियोजन कसं होतं आणि व्यवस्था कशी केली जाते या व्हिडिओमध्ये या दादांनी सांगितलेलं आहे. खूप छान माहिती सांगितली. हा एरिया किती आहे आणि या ठिकाणी माती किती आहे आणि खडक किती आहे तेही ऐका.
माझं नाव सुनील हरिबा जांभळे.
हां, हे हां.
गाव माझे आटाळे. मी कास पठारावरती 2 वर्षापासून आता हे माझं पहिलंच वर्ष आहे गाईडमध्ये.
हां.
आता तुमचा ग्रुप कुठून आला आहे?
आमचा ग्रुप लातूरवरून.
लातूरून आलेला आहे. मी त्यांना आता गाईड करतो, त्यांना बऱ्याचशा प्रमाणात <clears throat> फुलांची माहिती सांगितलेली आहे.
हां.
तर कास पठार आमच्या परिसर जो आहे 1800 हेक्टरमध्ये पूर्ण परिसर भरलेला आहे आणि विविध रंगाची <clears throat> फुलं तुम्हाला बघायला मिळाली आहेत, मी दाखवली पण आहेत.
हां. हं, हं,
तर सरासरी कास पठार आमच्या पाऊस हा 2 मिनिट पडतो.
हं,
पूर्ण दिसणारा हा पूर्ण जो आहे तो पूर्ण जी फुलं आलेली आहेत बघताय तुम्ही, ते पूर्ण खडकावर आले आहेत.
हं,
90% स्टोनवर आहे, 10% फक्त मातीवरती फुलेले आलेले आहेत.
हं, हं,
तर <clears throat> पूर्ण आपल्या ह्या <clears throat> कास पठारावरती 4 गेट आहेत.
हं,
त्यामध्ये आपला एक 4 नंबरचा गेट आहे, तिथं कुमुदिनी गेट, तिथं <clears throat> पिवळ्या कलरची फुलं आहेत तलावामध्ये.
हं.
आणि 1 नंबरला एक गेट आहे, तिथे एक तलाव आहे. बाकी 3 आणि 2 कंबाईन करून बाकी <clears throat> पर्यटकांना विविध रंगाची फुलं बघायला मिळतात.
हे कोणत्या गावाच्या हद्दीत येतं?
हे आमच्या 6 गावच्या हद्दीमध्ये येतं कास पठार.
हं, हं. ठीक आहे. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.